हा, काय म्हणली? चहा झाला का?
एवढीच आहे की, साखर आहे का?
अगं आणायची की, आणतो जाऊन का? आहे का चहा? आणू जाऊन मी आणतो 2 किलो साखर. चल आणू का जाऊन? नसला चहा तर.
ठीक आहे आता एवढी एवढी.
हे जुनी माणसाची कहावत आहे की काय करायची माहितीये का? हा, तुम्हाला खरं सांगतो कहाणी. जुनी माणसं काय करायची, दडवून ठेवायची पेटीतली साखर.
नाही, दडवून नाही रे.
कहावत आहे. अगं मी म्हणलंच नाही, पण आणता येईल ना मग.
मला काय
मी म्हणलं का हाका मारती म्हणून म्हणलं.
दडवून ठेवून शिनी मला काय कुणाला द्यायचंय का?
हा.
द्यायचंय का?
झाडलं तर लय गावल, पण आता काय झाड आहे ना
बघ जा समजीकडे जा बघ.
अगं दे चहा, आणतो साखर.
तिथंच असतं समज.
अशी माणसं टकूर हलावते ती माझं, लय टकूर हलावते ती, डोकं माझं खांजावं लागते ती. लागा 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 लागा.
खंजवावं लागतं.
अवघड आहे लय यांच्या पुढं, अवघड आहे.
हे राहू द्या भांडी, ही करा शिया पिया. ते दोघीला एवढं आपल्या ते दूध ओतून शिन पिते.
चहा सांडला खाली बैल काय नाही.
सांडल्यावर काय करू मी?
सांडायच नसतो चहा. बर.
सांडला तर पुसून घेते की.
माझं फराळाचं.
ही काय?
घातलं भिजायला. हा, फराळाचं बरं, चल घातलं भिजायला.
उद्याच्याला होईल तुम्हाला मंगळवारची.
आणता येईल नाही बघू. संपलं संपलं करायचं नाही कधी, खेव खेव करायचं नाही.
चिया पिया दोघी नका ठेवलाय. साखर नाही अजिबात, उली होती तेवढी टाकली. तोंड दोन्ही या दोघी लागे.
केली का होता पारुशी? हा.
जाऊ तुम्ही पेला ना हो चहा, हो बाजूला.
पितोय गेला, पिऊ दिला का? पिऊन बी द्यायला लागा तुम्ही, मला काय कळणार पिऊन तरी.
पिऊन दे त्याला.
पिऊन दे चहा.
हे पाण्याला शिवू नका.
हा, इकडून टाका कटाकट करते तू, तिकडून कटाकट कर.
नाही करत का?
मग काय तर याच्या प्यायला सगळी.
ताजं त्यांनी तुम्हाला घ्यायचं ह्यातलं घ्या. तुम्ही आणलं हाडावर.
फराळाचं ठेवा साईडला.
लय फराज घातलंय बी आईने बी.
नाही लय घातलं.
काय ते थोडं घालायचं असतं वाटीभर. पुरून पुरून 4-5 सोमवार गेलं असतं मला. आहे का ना स्वराग? ए ए काय करते या? <laughs> ठेवती एका साईडला.
काय ठेवलं तू केली के?
फराज. नाही काय होत त्याला, बारक्या पोरांना चालतो. येऊ का? जातो साखर घेऊन ये तू.
दूध तापवलंय का?
कुठलं?
हा, रातचं.
कधी?
रात्री.
मी नाही तापवलं रात्री.
कमीच डोकं तापले का नाही?
मी बी नव्हतं तापवलं.
खराब होणार दूध आता.
नाही.
नाही बस खराब.
फ्रीजमध्ये ठेवले म्हणजे खराब होणार.
खक खक खक.
मी ते घातलं शिज, राहू दे, मी तापवेल.
नाही येईल खावा तयार करायला, राहून दे राहील तरी.
नाही नसत नसत नाही.
नसत नाही.
किती गॅरंटी देत, किती टक्के गॅरंटी नसत नाही?
अरे फ्रीजमध्ये रातभर तापावलं असेल की, तापवलं असेल मला वाटतं.
तापवून ठेवाय पाहिजे असं म्हणतोय मी.
मी ताप
काय ग, काय म्हणती?
मी तापवलं.
ते बघा बाहेरचं तुम्हाला वाईट थोडंसं टाकाटाक वातावरण दाखवतो. आबाचा आशीर्वाद घेतो. आबाने केली आंघोळ आता. रात्री जेवण दिलं तर आबाला ते म्हणला असू द्या आता. आबाची गाठ घेऊ. पांडुरंग जाऊन दे, असू द्या. काय नाही, आबाची देवपूजा चालली त्यामुळं काय मी तिथं लय हे केलं नाही, काढलं नाही, बाकी काही नाही. शेतकरी माणसं म्हणलं की असं असतं बघा. शिळ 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 अहो, एवढं खूप राहिले शिल्लक बाग तो आणलेलं. अहो त्याचं बर्फी किती झाली असती.
आणलंय वय तवा नारळ फुटले राहायचं.
तीच की. आण नाही आणलं कवचून आणली तू.
तिथं दोन नारळ. तिथनं आणली की दोन.
आणि मग पण बर्फी झाली असती त्यावेळेस.
पण नारळ
आता नासच होणार आहे.
नाही ना वाळून काढणार नाही काय नाही.
बरं मला ह्याला उपयोग येईल कशाला माहिती आहे का? हा कशाला उपयोग येईल? मसाल्याला. अगं ती नक सारू आहे, ते नक सारू पडल पडल खाली पडल सारी.
मशाला कशी
सर कांदे सारीकडे अलीकडं अलीकडे सार अलीकडे आणि तसं सार बस बस.
राहू दे ती. खोबऱ्यावर दे ते ह्याच्यावर ध्यान ठेवा ना तर कुठं.
कांदा वाळायला म्हणजे कांदा वाळाय ठेवलाय वास थोडा मसाला लागणार. ए ती नाही खायचं स्वरा.
बाकी पे मला काय नाही राहायचं.
काय नाही झालं ती.
काहीतरी नाही राहायचं. कालवणाला होतं की खोबरं नाही थोडं काढलं. आणि चटणीला खोबरं आणलेलं समजू का?
हेच वापरायचं आता. झालं कौच चांगली ती.
त्यात ठेवलाय ग्लास आणि तिथं वाटीत दूध घेतो.
तिला कांदा खाती या. हा
कसलं का ते घ्या की भरला.
कसं वातावरण झालंय, मस्त वातावरण. हा ऊन पडलंय. ओ ओ ओ चिव रडती या. चिवला घ्यायला पाहिजे आता.
आणि ती पाणी पिला पण दूध कुठं पिलेले बघितलं होती का?
झालंय. आज मिरच्या वाळते त्या. कसं कोण ठेवलं इथं? होय स्वरा, तुम्ही ठेवलंय का तो? हो मी नाही. अशी मिरची वाळवायला लागते बघा. आता वाळायला मिरची उद्या परवा मसाला बनवायचा आहे.
आज तसं तर चहा प्यायचं नाही, रोज तोंड धुवायचं, चहा प्यायचं मगच.
लय काम आहे त्यावर, पण काय झालंय त्या कामच सरत नाही ती. पावसामुळे काय करता आलं नाही. आता ऊन पडलंय तर आता उन्हाच करता येत नाही का नाही ग? हा
हो शिरव ऊन नव्हतं तर पण केलं की.
हा
आता ऊन पडायला लागलं की झालं चालू.
चल आता आईचं काय चाललंय बघूया. आई स्वयंपाक काय करते? होय का? ही भिजाय घातलं का डाळ?
कसली डाळ?
वरणाची.
भिजायला?
हो.
कशाला भिजायला घालते?
वरणाला.
कुणाचं वरण?
त्यांना वरण करायचं ना.
कुणाला?
बाळातीन बाईला त्या. डिलिव्हरी झाली तिला.
हो.
का नाही?
वरण करायचं.
हा, तिला वरण नाही खायचं होय?
कवा?
आज.
कशाचं वरण हाय की मटण रच.
आणि सोमवारचं मटण देणार तिला खायला होय?
मग ती खाती की आता. रोज अंडी उकाडते खाती. मटण काय?
माझं पाणी सेपरेट ठेवा.
कुणाचं?
माझं.
इकडे ठेव का देवारे?
हा ठेव, किटलीच ठेव उचलून. किटली किटलीच उचल. हा, मीच ठेवतो, थांब. तुम्ही खावा, खायचं ना तुम्हाला. तुम्हाला हे झाकून ठेव, त्यातलं पाणी काढून. तुम्हाला खायचं आहे ना, तुम्ही खावा.
नाही नाही, मी त्यांना देणार नाही, मी नाही खाणार. मी डोकं
म्हणजे आपण दोघं म्हणायचं.
डोकं धुतलंय मी.
ह्यात पुरीला पाणी लावून दे.
ते त्यांना देणार, त्यांनी नाही खाल्लं.
पोरीला हात लावून दे बघा किटलीला. पोरगी नाही किटलीला पाणी घेत. आणि तिला शाळेत घालवा बरं काय. ए स्वरा, शाळेत जायचं.
अयो, मिरच्या नाही ती घेतली फराळाला.
चटणीचं कर, मिरची पावडर टाकून मस्त होतं. करा आता. मिरची इथं किती असतील आई?
शेंगदाणे कुठं आहे का? शेंगदाणे सोडावं लागतं.
बरं सुलतो दी.
किती?
शेंगा दी चल.
थांब की मला कुठं आहे का बघू दे.
मस्त. सोल राहून दे, नका बघत बसू आई आता. आहे का बघ, म्हणलं का नाही ही अशी ह्यांची हो का, आहे का?
एवढा.
अहो सगळं असतं पण ही आईने कुठं आईची ध्यान देत नाही. आई ठेवती थोडं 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 एका साईड ठेवती. मला माहिती आहे की काय करती. आता ह्या भरणी थोडं थोडं असणार तिचं, पण ते ध्यान नसतं.
बघतो भरण्याचं.
तुझी ध्यान नसेल का आई?
आता मी कालच उचकटली.
नाही तर उचकाटलं. थोडं थोडं असणार आहे तो ठुल.
पण नाही, काहीच नाही.
मी आणतो साखरेत आणि कामावणी.
तेल नाही.
बाजार. बाजार आणतो. 1000 1,500 रुपये.
साखर तेल नाही.
1000 1,500 रुपये घाल, आणतो बाजार.
काय कुठे?
चला, आईने घातलंय फराज भिजायला, नाही काय अडचण. आई तिथं पाणी नाही काढलं तो?
काढते की पाणी.
आणि तिकडंच ठेव पलीकडे, ती पोरगी दाखला होती त्याला.
नाही, ठेवते की पाणी काढून.
आणि मिरच्या बघ इथं कुठं जास्त रानात, कोणा ना कोणाचं रानात गावतील अगं.
आता कोणाच्या रानात नाही.
नाही गावणार होय?
काय मग इथं आहे का बरोबर आकाशात इथं झाड आहे.
बरं बरं, बघतो बघतो.
नाहीतर आकाशात लहान असलं तर.
बरं बरं, आणतो आणतो.
म्हणून कचरा होती लगेच भिजेल एका तासात. स्वयंपाक होत तर नाही आता मी डबा देणार भाकरी करून.
चला.
दोन तीन भाकरी टाकली लगेच भिजते.